सोलापूरच्या सात रस्ता परिसरातील बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये घुसून मनसैनिकांनी घोषणाबाजी केली आहे. सोलापुरातील बँकांचे सर्व व्यवहार मराठीतच व्हावेत यासाठी मनसैनिकांची आग्रही भूमिका आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मराठी सक्तीबद्दल आदेश दिल्यानंतर मनसैनिक आंदोलन करतायत. सोलापुरातील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मराठी सक्तीचा फलक लावून मनसैनिकांनी आंदोलन केलंय. येत्या 8 दिवसात सोलापूरच्या सर्व बँकांमधील व्यवहार मराठीत न झाल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा मनसैनिकांनी इशारा दिलाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. माननीय राजसाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज बँकेच्या व्यवस्थापकांना भेटलो आणि त्यांना समज दिलेली आहे आणि समज देताना, निवेदन देताना त्यांना आम्ही एक घोषणापत्र अशा पद्धतीने चिपकवण्यास सांगितलेलं आहे बँकेत. आणि हाच कार्यक्रम पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा भेटून बँकांना आम्ही एक घोषणापत्र चिपकवायला लावणार आहे. जर ह्यानुसार सुद्धा काम नाही झालं तर येत्या 8 दिवसानंतरनं जो राजसाहेबांचा आदेश होता की बाबा त्यांना कानशिलात लागवलं जाईल, तर ते आदेश आमच्यासाठी सर्वस्व आहे. तर बँका जर नाही ऐकले तर त्यांच्या कानशिलात नक्की लावलं जाईल, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो.